नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. कृषी यांत्रिकीकरण उप अभियान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेतीचे अवजारं घेण्यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या वतीनं अनुदान देण्यात येतं. शेतकऱ्यांना शेती कामासाठी मदत व्हावी आणि शेती कामं जलद गतीनं व्हावीत या उद्देशानं ही योजना सुरू करण्यात आली. पण आता या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांचं अनुदान थकवल्याचे प्रकार समोर येऊ लागले आहेत. शेतकऱ्यांनी अवजारं घेऊन अनुदान पदरात पडलेलं नाहीये, त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. मागील वर्षभरापासून शेतकरी अनुदानाची वाट पाहतायत. हीच आजची सर्वात मोठी बातमी. पण त्यासोबतच कर्नाटक सरकारनं दुष्काळ मदतीसाठी थेट सर्वोच्च न्यायालय का गाठलंय? शेतातील कार्बन उत्सर्जन कमी करण्यावर future fit and agriculture report सिरीजमध्ये जोर का देण्यात आलाय, यावरही एक नजर टाकूया. आजची पहिली बातमी, राज्यात गाईच्या दुधाचा खरेदी दर प्रति लिटर पंचवीस ते सव्वीस रुपयांपर्यंत खाली आलाय. त्यामुळे खर्चाचीही वसुली करण्यासाठी शेतकऱ्यांची नुसती तारेवरची कसरत सुरू आहे. दुसरीकडे तीव्र होत चाललेल्या टंचाईच्या झळा आणि पशुखाद्याच्या वाढत्या दरानं त्यात आणखीनच भर टाकली आहे. सध्या राज्यातील दूध उत्पादकांची मात्र पुरती कोंडी झाल्याचं चित्र आहे. महाराष्ट्र देशातील दूध उत्पादनातील आघाडीवरचं एक राज्य आहे. राज्यात सर्वाधिक सव्वा दोन कोटी लिटर दुधाचं संकलन होतं. त्यात खाजगी संघाकडे साधारण एक कोटी ऐंशी लाख लिटर आणि उर्वरित पंचेचाळीस लाख लिटर सहकारी संघांकडे संकलित केलं जातं. राज्यातील सर्वाधिक सत्तर टक्के दूध खाजगी संघांना दिलं जातं. अर्थातच दुधाच्या संपूर्ण बाजारावर खाजगी दूध संघांचं वर्चस्व आहे. दूध दराची ही परिस्थिती एकीकडे असताना त्यात आता टंचाईच्या झळा आणि पशुखाद्याच्या वाढत्या दरामुळे आणखीन भर पडली आहे. राज्यातील कोल्हापूर, सोलापूर, पुणे, सांगली, नगर या दूध पट्ट्यात उन्हाचा पारा चांगलाच वाढतोय. तशी टंचाईची तीव्रता सुद्धा वाढते आणि पाण्यासह हिरव्या चाऱ्याचा प्रश्नही निर्माण झालाय. राज्य सरकारनं अनुदान देण्याचं बंधन घातलं होतं, पण दूध संघांनी आणि दूध संस्थांनी त्यालाही वाटाण्याच्या अक्षता लावल्या. तर अनेक ठिकाणी अजूनही नियम अटींच्या कचाट्यात अनुदान अडकून पडलेलं आहे. दुसरी बातमी, वाढत्या उन्हामुळे छत्रपती संभाजीनगर, नगर, बीड, यवतमाळ या जिल्ह्यात पाणी टंचाईचं संकट अधिक गडद झालंय. पाण्यासाठी पायपीट करावी लागते, तर मुंबईकरांचीही चिंता वाढली आहे. मराठवाड्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात दुष्काळ सदृश्य स्थिती निर्माण झाली आहे. पिण्याच्या पाण्यासह जनावरांच्या चाऱ्या पाण्याचा देखील प्रश्न मोठ्या प्रमाणात उपस्थित झाला आहे. प्रशासनाच्या कृती आराखड्यानुसार जिल्ह्यातील नऊशे दोन गावांना पाणी टंचाईचा सामना करावा लागण्याची शक्यता असून सध्या टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड या तालुक्यातील पैनगंगा नदी काठावरील बेचाळीस गावांना सर्वाधिक पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. बीडमध्ये देखील बहुतांश गावात पाणी संकटाची भीषणता लक्षात घेऊन प्रशासन कामाला लागलंय, तर टँकरही सुरू करण्यात आलेत. बीड, गेवराई, माजलगाव आणि अंबेजोगाई तालुक्यामधूनही टँकर प्रस्ताव प्रशासनाकडे पाठवले जात आहेत. तिसरी बातमी, जागतिक तापमान दोन हजार पन्नासपर्यंत एक पूर्णांक पाच अंश सेल्सिअसवर रोखण्यासाठी पॅरिस करारानुसार शेतीतून होणारं कार्बनचं उत्सर्जन दोन हजार तीसपर्यंत तीस टक्के कमी करण्यावर लक्ष केंद्रित करावं लागेल, असं मत future fit and agriculture report सिरीजमध्ये नोंदवण्यात आलंय. जागतिक तापमानातील वाढीमुळे शेती क्षेत्राला मोठा फटका बसतोय. फूड अँड agriculture ऑर्गनायझेशनच्या मार्फत अन्न सुरक्षा आणि शेतीच्या भविष्यातील आढावा घेण्यासाठी हा रिपोर्ट प्रकाशित केला जातो. या रिपोर्टनुसार जागतिक तापमानात होणारी वाढ रोखण्यासाठी शेती आणि अन्न क्षेत्राची महत्त्वाची भूमिका आहे. शेतातील कामांमधून हरितगृह वायूचं उत्सर्जन होतं, ते रोखण्यासाठी शेती आणि अन्न क्षेत्रानं पुढाकार घेतला पाहिजे, असंही या रिपोर्टमध्ये नमूद करण्यात आलंय. जागतिक पातळीवर हवामान बदलाचा फटका शेती क्षेत्राला सर्वाधिक बसतोय, त्यामुळे शेतकऱ्यांसमोर अडचणींचा डोंगर उभा राहिला आहे. चौथी बातमी, कर्नाटक सरकारनं दुष्काळ व्यवस्थापन निधी मिळावा यासाठी सर्वोच्च न्यायालय गाठलंय. कर्नाटक राज्याला राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद निधी म्हणजेच एन डी आर एफ मधून आर्थिक मदत मिळावी अशी कर्नाटक राज्य सरकारची मागणी आहे, पण केंद्र सरकार या मागणीचा विचार करत नाही. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारला तसे निर्देश द्यावेत अशी विनंती कर्नाटक सरकारनं केली आहे. दुष्काळासाठी एन डी आर एफ मधून आर्थिक मदत न देणं ही केंद्र सरकारची घटनेविरुद्ध कृती आहे. कलम चौदा आणि एकवीस नुसार हमी दिलेल्या मूलभूत अधिकारांचं उल्लंघन करणारी आहे अशी याचिका कर्नाटक सरकारने केली आहे. कर्नाटक सरकारनं अठरा हजार एकशे एकाहत्तर कोटींची मदत दुष्काळ व्यवस्थापनासाठी केंद्र सरकारला मागितली आहे, पण केंद्र सरकारनं या मागणीची दखल घेतली नाही असा आरोप कर्नाटक राज्य सरकारनं केला आहे. आता आजची सर्वात मोठी बातमी, राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेच्या अंतर्गत कृषी यांत्रिकीकरणासाठी सरकार सातत्यानं कोणती ना कोणती घोषणा करत असतं, पण शेतकऱ्यांना योजनेच्या लाभांपासून वंचित राहावं लागतंय. कृषी यांत्रिकीकरण उप अभियान योजना ही अशीच एक केंद्र सरकारची योजना आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कृषी अवजारं खरेदीसाठी अनुदान दिलं जातं. त्यासाठी आधी शेतकऱ्यांकडून ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मागवले जातात. पात्र शेतकऱ्यांना निवडीनंतर स्वखर्चानं अवजारं खरेदी करावी लागतात आणि मग थेट हस्तांतरणामार्फत शेतकऱ्यांच्या खात्यावर सरकार अनुदान जमा करतं. दोन हजार बावीस तेवीस साली या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज केलेल्या शेतकऱ्यांना अनुदान काही मिळालेलं नाही आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या या योजनेबद्दल तक्रारी आहेत. परभणी जिल्ह्यात तीनशे छप्पन्न शेतकऱ्यांनी या योजनेत अर्ज केले होते. शेती अवजारेही खरेदी केली होती, पण या योजनेअंतर्गत मिळणारं अनुदान अजूनही शेतकऱ्यांना मिळालेलं नाही आहे. केंद्र सरकारनं परभणी जिल्ह्यातील एक कोटी एकसष्ट लाख चौऱ्याण्णव हजार कोटी रुपयांचं अनुदान शेतकऱ्यांचं थकवलं आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या समन्वयातून ही योजना राबवली जाते. शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्यासाठी केंद्र सरकार ही योजना राबवत असल्याचं सांगितलं जातं, पण वास्तवात मात्र शेतकऱ्यांना अनुदानच मिळत नाही असं शेतकरीच सांगतायत. देशातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना अवजारे खरेदी करण्यासाठी आर्थिक मदत मिळावी असा सरकारचा उद्देश असल्याचंही सांगितलं जातं, पण खरं तर शेतकऱ्यांनी खिशातून पैसे टाकून खरेदी केलेल्या अवजारांवरील अनुदानही शेतकऱ्यांना वेळेत मिळत नाही अशीच अवस्था आहे.
या माहितीसोबत, या बातम्यांसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.